हे माझा अधिकार नाही बोलायचा. तेराव्याच्या मिठाईची ऑर्डर देऊन ठेवली नातवांनी. कुठपर्यंत करतोय आम्ही? तुम्हाला वाचता येत नाही हरकत नाही, ऐका ज्ञानेश्वरी, बोट फिरवा नुसतं, तरी सुद्धा पारायण केल्याचं पुण्य आहे. इथं ज्ञानेश्वरी पारायण आहे, बरोबर आहे ना? किती जण बसले ज्ञानेश्वरी पारायणाला? भरपूर बसले. विद्यार्थी आहेत का? तुम्ही बसले दादा, क्या बात आहे. एकदा तरुण मंडळीसाठी जोरदार टाळी वाजवा. खरी गरज तरुणांना आहे अध्यात्माची. म्हणजे वृद्धांनी वाचू नये असं नाही, माणसाने ज्ञानेश्वरी म्हातारी झाल्यावर वाचू नये, तर वाचत वाचत म्हातारं व्हावं. तर एखादी ओवी कळाली तर कळाली. अरे एका एका ओवीवरती आयुष्य जगणारी महात्मे या वारकरी संप्रदायाने आणि ज्ञानोबारायांच्या कुशीनं दिली जगाला. अद्भुत ग्रंथ आहे जगाच्या पाठीवरती. मी कौतुक करेल की तरुण मंडळी बसले, वाचता येत नाही हरकत नाही, नुसतं बोट फिरवा, नुसतं बोट फिरवा. श्री गुरु देगलूरकर महाराजांच्या मुखातलं वाक्य, महाराज म्हणाले की वाचता येत नाही पण बोट फिरवा. ज्या सद्भक्ताने, ज्या भाविकाने बोट फिरवलं ज्ञानेश्वरीवरून, ज्ञानेश्वरी मा एवढी उदार आणि उदात्त आहे, बोट फिरवणाऱ्या लेकराचं आयुष्यभर बोट सोडत नाही. हा ज्ञानेश्वरीचा चमत्कार आहे जगावर. विठ्ठल.